विद्या, ज्ञान, शिक्षण. आज आपल्या सर्वांना शिक्षणाचे महत्त्व माहीत आहे. आज आपल्याला जाणीव आहे की शिक्षणाशिवाय आपले आयुष्य निरर्थक आहे. पण त्या काळाचे काय? पण त्या काळाचे काय, ज्या काळी स्त्रियांना घराबाहेर पाऊल टाकण्याचीही परवानगी नव्हती? अशा बिकट परिस्थितीत एका सामान्य महिलेने पुढाकार घेतला स्त्रियांच्या उच्च शिक्षणासाठी, स्त्रियांना शिकवण्यासाठी. कारण त्या स्त्रीला माहीत होते, जर स्त्रीला ज्ञान प्राप्त झाले तर तिचा आत्मविश्वास वाढेल आणि समाजात स्वतःचे विचार मांडण्याची क्षमताही वाढेल. आजच्या कार्यक्रमाचे अतिथी, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. मी समीक्षा लोखंडे आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची यशोगाथा सांगण्यासाठी आपल्यासमोर उभी आहे. 18व्या शतकात जेव्हा स्त्रियांसाठी फक्त चूल आणि मूल, फक्त चूल आणि मूल एवढ्या पुरतेच तिचे क्षेत्र मर्यादित होते, अशा अंधारमय जगात, नकारात्मक वातावरणात सातारा जिल्ह्यात नायगाव येथे 3 जानेवारी 1831 रोजी या शुभ मुहूर्तावर स्त्रियांच्या शैक्षणिक व सामाजिक विकासासाठी पुढाकार घेणाऱ्या एका वाघिणीचा जन्म झाला. त्या वाघिणीचे नाव म्हणजे सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुले हे नाव जरी ऐकलं तरी डोळ्यांसमोर उभं राहतं ते त्यांचं प्रभावी प्रतिबिंब. अवघ्या 9 वर्षी सावित्रीबाई फुले यांचा विवाह 13 वर्षीय ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. ज्योतिबा फुले पुढे जाऊन समाज सुधारक बनले. त्यांनाही वाटायचे की मुलींनी शिकले पाहिजे आणि सावित्रीबाई फुले यांची शिक्षणाबद्दल ओढ बघून त्यांनी सावित्रीबाईंना चांगले शिक्षण दिले. स्त्रियांना शिक्षण किती गरजेचं आहे आणि लोकांच्या मनात स्त्री शिक्षणाबद्दल भावना निर्माण करण्याचे कठीण कार्य ज्योतिबा आणि सावित्रीबाई फुले यांनी केले. ज्योतिबांच्या आधाराने सावित्रीबाई फुले यांचे पंखच बळ आले. दोघांनी हातात हात घालून आपल्या ध्येयात यशस्वी झाले. 1 जानेवारी 1848 रोजी पुणे येथील भिडेवाड्यात सावित्रीबाई आणि ज्योतिबा फुले यांनी मुलींची पहिली शाळा उघडून स्त्री शिक्षणाचा पाया रचला आणि स्त्री शिक्षणाने एक नवे स्वरूप दिले. स्त्री शिक्षण ही त्या काळाची गरज होती बरं का, आणि याची जाणीव ज्योतिबा आणि सावित्रीबाई फुले या दोघांना होती, कारण त्यांना माहीत होते पुस्तकांनी मस्तक सुधारतं, पुस्तकांनी मस्तक सुधारतं आणि जे मस्तक सुधारलेलं असतं ते कोणापुढे नतमस्तक होत नसतं. म्हणून पुस्तक वाचायचं असतं, म्हणून पुस्तक वाचायचं असतं. सावित्रीबाई फुले जेव्हा मुलींना शिकवायला शाळेत जायच्या तेव्हा लोक त्यांच्या अंगावर दगड, माती, चिखल, शेण टाकायचे, परंतु त्या डगमगल्या नाहीत, त्या संकटाला भेदरल्या नाहीत. कुठं ना कुठं त्यांना माहीत होतं. ते म्हणतात ना, जिसमें कुछ कर दिखाने का जुनून होता है, जिसमें कुछ कर दिखाने का जुनून होता है, वो आव देखता है ना ताव, वो आव देखता है ना ताव, बस मंजिल की ओर बढ़ता ही जाता है, बढ़ता ही जाता है.
सावित्री मातेची परिस्थिती बघून अक्षरशः माझे डोळे पाणावले हो. कसं सहन केलं असेल त्यांनी? पण याचाच परिणाम म्हणून आज प्रत्येक मुलगी शिकू शकत आहे. आज कित्येक मुली डॉक्टर, इंजिनियर, पंतप्रधान, राष्ट्रपती, शिक्षिका, वकील बनल्या आहेत, त्या फक्त त्यांच्यामुळेच. आणि त्यांची प्रगती पाहून आज माझा आनंद गगनात मावेनासा झाला आहे. ओहो, एवढेच काय तर मी आज आपल्यासमोर उभे आहे ते फक्त त्यांच्यामुळेच. सावित्रीबाई फुलेंनी अनेक स्त्रियांना व मुलींना एक नवीन जीवन दिले आहे. त्यांनी अनेक स्त्रियांना एक मार्ग दाखवला आहे. त्यांनी स्त्रियांना व मुलींना शिक्षणाचा अधिकार प्राप्त करून त्यांचे डोळे पुसले आहेत. पण काय करणार, प्लेग पीडितांची सेवा करीत असताना सावित्रीबाई फुले यांनाही प्लेग झाला आणि 10 मार्च 1897 रोजी त्यांची जीवनाची प्राणज्योत मावळली. पण सावित्रीबाई फुले यांची यशोगाथा ऐकल्यानंतर मी तुम्हाला एकच संदेश देऊ इच्छिते की प्रत्येकाने पराकोटीच्या प्रयत्नांची ज्योत तेवत ठेवली पाहिजे. प्रत्येकाने पराकोटीच्या प्रयत्नांची ज्योत तेवत ठेवली पाहिजे. अर्थातच आपले चांगले प्रयत्न सतत सुरू ठेवले पाहिजे, सतत सुरू ठेवले. जय जय ज्योती, जय क्रांती, जय सावित्री. धन्यवाद.